नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडी नगरपंचायतची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं प्रचारामध्ये उतरलेला आहेत. निवडणूक म्हटलं की विरोधक टीका टिप्पणी हे चालूच राहणार. तर या या सविस्तर गोष्टीसाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत गेलेले आहेत, जोडले गेलेले आहेत ते भारत तात्या पाटील. तात्या, तुमच्यावरती विरोधकांनी टीका केली होती की तुम्ही चेहरा जो दिला आहे तो कुणबीतून दिला आहे आणि तुम्ही OBCवरती अन्याय करताय, अशी टीका विरोधकांकडून तुमच्यावरती होते.
नमस्कार, मी भारत पाटील. OBC, आम्ही OBCच आहे. आता घटने बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेप्रमाणे कुणबी मराठा OBC सांगितलेलं आहे, त्यामुळं OBC अन्याय करायचा विषयच नाही. आणि ज्यांनी टीका केली त्यांनी 8 नंबरमध्ये पहिल्यांदा OBC तिने जरा टाकलेलं आहे. आता काय नाव ते आपलं 8 नंबर गुलाब पाटलाची सून जे आहे, त्या 8 नंबर OBC पहिल्यांदा त्यांचा अर्ज पहिला आमच्या बी अगोदर त्याचा दाखल आहे, त्यामुळे त्यांना टीका करायचा अधिकार नाही. आणि OBCचा मी भरपूर माळी समाजाला, धनगर समाजाला एक उमेदवार द्यायचा म्हणून भरपूर प्रयत्न केलं. आणि त्याच्यापेक्षा सप्ते जाधव डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरनं मी स्वतः 4 वेळा निरोप दिले, तुमचा जर अर्ज शिवसेनेत असेल, तुमचा अर्ज राहिलाच म्हणजे त्यांच्यासारखा चांगला माणूस जर असेल तर गावाचा विकास होईल. भ्रष्टाचाराला ते थारा न देणारा माणूस माझ्या नजरेतनं तो 100% होते डॉक्टर. त्या डॉक्टरला आमची पसंती होती, त्यांना मी स्वतः त्यांना जाऊन तुम्ही विचारू शकता, त्यांना मी 4 वेळा निरोप दिला, तुमचा जर शिवसेनेचा चेहरा दिला तर आम्ही आमचा उमेदवार थांबतो. आमचा एकच उद्देश आहे, आटपाडीतून भ्रष्टाचार हद्दपार झाला पाहिजे. आटपाडीत गुंडगिरी, दहशत आता जे चालू आहे, गुंडगिरी दहशत, बऱ्याच लोकांना अर्ज न भरून देणे, आता फिरायला सुद्धा काय काय लोकांना दम दिला जातोय, एवढी दहशत आहे आटपाडी. ही दहशत सगळे आपला मोडायसाठीच आम्ही सौरभ उमेदवार दिले.
संपेल ही दहशत?
100% संपणार. तालुक्याला माहीत आहे, गावाला माहीत आहे, पहिल्यापासून दहशतीच्या विरोध आम्हीच लढलो आहे. बऱ्याच घटना, बऱ्याच लोकांना अशी ह्या गावात अशी कितीतरी कुटुंब आहेत, ते माळी समाज आहे, धनगर समाज आहेत. आपुढे एक गाव बिंगेवाडी एक गाव आहे, तिथंसुद्धा आम्ही स्वतः जाऊन सगळं ते जे गुंड गेलं तर त्यांना हाकलून काढून त्या लोकांच्या घरं वाचवलेत.
काय घटना होती ती?
ते बिंगेवाडीच्या जे रस्त्याच्या खालीकडे जी घरं सगळे आहेत ते म्हणजे बहुतांश धनगर समाजाचे आहेत तिथं. त्याने एका सावकारानं त्याच्यावर कब्जा करायला गेला होता. ते आम्ही सगळं आमचं रामभाऊ पाटील मी आम्ही स्वतःच जाऊन पुन्हा आंदोलन करून त्या जागा पूर्ण त्या लोकांना न्याय मिळवून दिला. तुम्ही तिथं जाऊन चौकशी करू शकता. आणि भ्रष्टाचाराचं म्हणलं तर मी मला वाटतं जवळजवळ 30-32 वर्ष राजकारण, लहानपणापासून राजकारणात आहे मी. त्या दिवशी मी विरोधकाला आव्हान केलं होतं, जर एक जरी माणूस दाखवला मी एक कोणाचं काम केलं आहे, रुपया घेतला आहे किंवा 1 इंच जमीन हाणली आहे किंवा एखाद्याने माझ्या गाडीत डिझेल टाकलं असेल तर एक माणूस तेवढं नाव सांगितलं, त्यानं मी जबरदस्तीने टाकलं, एवढं एकच घटना घडली.
तुमचं असं म्हणणं आहे का विरोधकांनी ते सर्व केले?
100% केले. सगळ्या गावाला माहीत आहे काय चाललं आहे का आटपाडीत. आता रस्त्याचे काम चालू आहे, ते रस्ते प्रत्येक वर्षाला ते उकलले जाणार आहे. आम्ही केलेले रस्ते 5-5 वर्ष हलणार नाहीत.
किती तर लोकांना आता बऱ्याच लोकांना तक्रार आहे, ह्या रस्त्यात काय भरले. प्रत्येक कामात तुम्ही स्वतः येऊन लक्ष घाला किंवा लोकांना विचारा. आता लोकांचं काय म्हणणं आहे, आता ह्या रस्त्याला जिथं मुरुम भरायला पाहिजे तिथं गाळ भरलेला आहे. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरला फोन करून खवळलेलं आहे. गाळ भरून त्या गटराची वरच्यावर निघाला तो गाळ तिकडं आणून इथं भरला. ही काही काम किती दिवस टिकणार? शासनाचा पैसा म्हणजे पैसा कोणाचा? ह्या जनतेच्या करातनं आलेला पैसा आहे ना तो. त्याचा जर एवढा उधळपट्टी चालू असेल ते कुठं तर थांबवलाच पाहिजे. नाही आटपाडीची आज जर परिस्थिती बऱ्यापैकी इतकी दहशत आहे, काय काय लोक म्हणजे तयार पुढे गुंड केलेत, गोरगरिबाला त्रास देणं हे चालू आहे, सर्वच चालू आहे. लोकांच्या तक्रारी आहेत आमच्याकडे भरपूर, ते सगळं आपल्याला थांबवायचं आहे.
एकीकडे अशी चर्चा होते की भारत त्या शेवटच्या 2 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीसोबत जातील.
नाही, भारतीय जनता पार्टीसोबत जायचा प्रश्नच येत नाही. भारतीय जनता पार्टीचा आणि मतदार वेगळा, आमचा मतदार वेगळा आहे. त्यामुळे
तुमच्या उमेदवारीमुळे काही जणांनी धास्ती घेतली आहे अशी कुजबूज ऐकायला भेटते, खरं आहे?
नाही, आमच्या उमेदवार दोन्ही बी उमेदवार आमच्या जास्ती घेतलेले निश्चितच आहे. कारण सर्वसामान्य जनता, गोरगरीब, तुम्ही जर फिरल्या तर तुमच्या लक्षात येईल सर्वच लोकांचा इतका जबरदस्त पाठिंबा सौरभ आहे. त्या आमच्या कामाची पोचपावती ही सुज्ञ जनता निश्चितच देणार, ही आम्हाला खात्री आहे.
विरोधकांना काय सल्ला द्याल?
विरोधकांनी सुद्धा आता राजकारण करताना कोणाला दम देणं किंवा मतदाराला ब्लॅकमेल करणं थांबवावं, ही आमची त्यांना विनंती आहे.
तर हे होते भारत तात्या, ज्यांनी ही निवडणूक सुरळीतपणे चालावी, कुणाला दमदाटी होऊ नये असा सल्लाही विरोधकांना दिलेला आहे. कॅमेरा पर्सन खलीद जमादारसह दादासू अक्षय, माणदेश प्राईम, आटपाडी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.